ते केलंच नाही त्या दिवशी. आज सोमवार आहे, करून आज दाखलच करून. मी माधव भुजंगराव चव्हाण, राहणार यशवंतवाडी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. ही माझा चन्नाचा प्लॉट आहे 5 एकरचा. लागवड आहे माझी 10 बाय 14. तर ह्या प्लॉटला लावून मला जवळपास 6 वर्षे कंप्लीट झाले आणि 15 ऑगस्टला माझं 7वं वर्षे चालू होते. तर हे पाऊस नसल्यामुळं, पावसाच्या निसर्गाच्या लहरीपणामुळं मी ही वनशेती म्हणून 5 एकर चन्नाची शेती केलेली आहे. सुरुवातीला माझा ह्या प्लॉटमध्ये द्राक्षाची बाग होती. ती द्राक्षाची बाग पाण्याअभावी गेल्यामुळं मी आता पाणीच नसल्यामुळं आता काय करावं काय करावं म्हणून हा विचार करून मी चन्नाची 5 एकरची लागवड केलेली आहे. तर हा माझा 6 वर्षाचा प्लॉट आहे सध्या. बस झालं. इथं मी सीताफळामध्ये आंतरपीक म्हणून ड्रॅगनचं पीक भरलेलं आहे. ह्या प्लॉटला लावून 20 ऑक्टोबरची लागवड आहे. जवळपास 8 महिने झाले. तर 8 महिन्यामध्ये हा माझा प्लॉट फळावर आलेला आहे. हो का, ही या पद्धतीचे फुलं निघालेली आहेत. फळाची काही सेटिंग झालेली आहे, बऱ्यापैकी आणखीन सेटिंग चालू आहे. तर ही आंतरपीक म्हणून मी याच पोझिशनमध्ये बारीक कमी छाटणी करून झाड मर्यादित ठेवून ड्रॅगनचं बी मी हे आंतरपीक घेत आहे.
तळीच आहे. फाट्याला माहिती किती आले रे?
हे माझा सीताफळाचा प्लॉट आहे. लागवड आहे माझी 10 बाय 16. ही लागवड माझं चौथं वर्ष आहे. गेल्या वर्षी माझा थोडाच माल निघालता, एकरी 2 टन माल निघालता गेल्या वर्षी. आणि यावर्षी आता परत धरलेला माल छाटणी 1 जूनची आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळं सेटिंगला फार अडचण येत आहे. तर आता काही गुंड्या तयार झाल्या ह्याच्या, आणखीन काही फळधारणा समाधानकारक नाही. आता जास्त पाऊस असल्यामुळं, ओलावा असल्यामुळं सेटिंगला फार अडचण येत आहे. पण आता सध्याची पोझिशन चांगली आहे. बस झाले. ह्या पोझिशनला मारायचा शेंडा. ही 1.5 फूट आहे, बस झालं 1.5.
हं. हो.
ती एक आणि फरक कशाचा सांगतो तुम्हाला मी, की वापसा कंडिशनमध्ये नसल्यामुळं रोड झोन काम करणार झालं. माझा हे शेवग्याची लागवड झालेली आहे. शेवग्याची व्हरायटी आहे ओडिसा. अंतर आहे माझा 12 बाय
6.
6 आणि लागवडीची तारीख आहे
14 जून.
14 जून. हां, लागवडीची तारखा आणि एवढं तारखा सांगून ह्याला टाकला ना कोंबडी.
ह्या अशामध्ये का नाही काय ते काय?
हां, कशात
मुख्यमंत्री रोजगार निर्माण कार्यक्रम.
हा माझा केळीचा प्लॉट आहे डिसेंबरचा. तर ह्या केळीचा अंतर आहे 6 बाय 5. तर ह्या केळीला लावून 8 महिने झालेले आहेत, तरी हा टिश्यू कलरचा प्लॉट आहे.
परवा आला कसं ह्या अशामध्ये का नाही काय ते काय?
हां. लागवडीची तारखा आणि एवढं तारखा सांगून ह्याला टाकला ना कोंबडी. हां, कशात
मुख्यमंत्री रोजगार निर्माण कार्यक्रम.
हा माझा केळीचा प्लॉट आहे डिसेंबरचा. तर ह्या केळीचा अंतर आहे 6 बाय 5. तर ह्या केळीला लावून 8 महिने झालेले आहेत, तरी हा टिश्यू कलरचा प्लॉट आहे.
परवा आला कसं मुख्यमंत्री कर्ज.
हा पपईचा प्लॉट आहे. लागवड आहे माझी 7 बाय 6 आणि लागवडीची तारीख आहे 20 नोव्हेंबर 2023. तर हा प्लॉट आहे 15 नंबरचा. उन्हाळ्यामध्ये फार पाण्याची अडचण असताना सुद्धा अशी यावर्षी पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात राहून सुद्धा मी एवढं टेम्परेचर असताना सुद्धा टेम्परेचरला मेंटेन करून पाण्याचं व्यवस्थापन करून पपईचा प्लॉट आणलेला आहे. तर हा प्लॉट माझा 8 महिन्यामध्ये विक्रीला आलेला आहे. तर माझ्या एक अपेक्षा आहे मार्केट चांगलं भेटेल आणि चांगले चार पैसे होतील. यावर्षी पाण्याचा फार दुष्काळ असताना सुद्धा या दुष्काळावर मात करून आम्ही हा प्लॉट पपईचा आणलेला आहे. मी डाळिंबाची लागवड केली आहे 4 सप्टेंबरला. अंतर आहे माझा 12 बाय 8 आणि मध्ये आंतरपीक म्हणून गोबी घेतलेली आहे. त्याच्या अगोदर शेंगा घेतल्या, गोबी घेतली, परत माझे हे 8 ते 10 महिन्याचे झाडं आहेत. तर एकदम नंबर 1ची पोझिशन आहे. ही भगवा टिश्यू कल्चरचा लागवड केलेली आहे. ही काही गुटी कलम नाही, काही नाही, मर नाही, कुठलाच रोग नाही. सध्याच्या कंडिशनला नंबर 1चा प्लॉट आहे. आता हे माझे मला फळबाग म्हणून आता ह्याची फळावर बाग धरण्यासाठी मला जानेवारीमध्ये कटिंग करायची आहे.